झालेलं नुकसान त्याच्यासाठी तुम्हाला कॉल केला तुम्ही आले उपकरनं कुणी आलं नाही आम्हाला झालेलं नुकसान आहे घेऊन कधी तिथे कोणताही मिळत नाही आता अशी पण कृती करा की त्याची आणि त्याच्यासाठी पाचविवाह करा आणि प्रत्यक्ष दाखवा व्हा की काय झालेलं शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि ते आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो तुम्ही ते पत्ता अधिकारायची ते बोला आणि मंजूर करून घ्या आमच्यासाठी हो कारण काय नुकसान झाले आणि कधी पावसामुळे आहे माझी शेती धुळे शहराच्या आधीत आहे वरखेडी वडला आहे माझं नाव आहे राजेंद्र रामदास माळी काल अचानक रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान पाऊस आला त्याच्यात आमच्या शेतामध्ये चारा पेरणी केलेला होता दोन ते अडीच महिन्याचा चारा तयार झालेला होता साधारण दहा पंधरा दिवसात तो विकला गेला असता जवळजवळ तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे अवकाळी पाऊस हा येणार होता पण शेतीला एवढं आपण कुठल्या पद्धतीने जापू शकत नाही त्याला काही आपण ते जा हे करण्यासाठी त्याला पाऊस पडायला नाही म्हणून नुकसान व्हायला नाही असं काही होऊ शकत नाही पण झालेलं एवढं नुकसान आहे की ते आता कसं भरून निघल म्हणून सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान त्याची भरपाई कशी मिळेल आणि तात्काळ आदेश अधिकाऱ्यांना पंचनामे कृषी अधिकारी तलाठी ऑफिसला कळूनच नाही पंचनामे ला करायला लावा आणि शेतकऱ्यांना ती सरकारकडून जी मदत मिळेल ती कमीत कमी त्याचा तो तरी लाभ मिळेल एवढे शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आज हे करतो पशुधनाचं पण काही नुकसान झालं यावर आमच्याच बाजूचा एक शेतकरी होता त्यांचे बैलजोडी रात्री वीज पडली बैलजोडीची बैलजोडी जोडी वाढली जवळजवळ एक लाख तीस हजार चाळीस हजारच्या लगभग ते बैलजोडी होती काही ते पन्नास एक हजार रुपये देऊन त्यांनी बैलजोडी घेतलेली होती आणि बाकीचे पैसे उर्वरित दोन हप्त्यामध्ये द्यायची बोली केली होती मग ते शेतकऱ्याची अवस्था आमच्याकडनं पाहिलं जात नव्हतं तो त्यावेळेस म्हणायचं मी काही माझ्या जीवाचा कमी जास्त करतो पण आमच्या राज्यांना समजवलं की जा तुम्ही आपण सकाळी पंचनामा करू पंचनामा झाल्यानंतर काहीतरी मदत मिळाल आता पुढं काय दखल घेतली जाते सरकारकडनं शासनाकडनं ते शेतकऱ्याला काय मदत मिळते हे महत्त्वाचं राहील आणि झालेलं त्याच्या शेताचं नुकसान आमच्या शेतातले आता चॅनलवाले पण येऊन गेले त्यांनी पंचनाम्याची परिस्थिती पाहिली फोटो वगैरे केले पण दाखवत आहेत गुजरातने सगळ्यांनी पाहावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती केली